चला बाबा हो, सर्वांना माझा नमस्कार. आणि आज आपल्याला बघायचंय पदावली कंचे भागोबेव. जी अशी पदावली तुमची चुकत असते, पण हा व्हिडिओ बघून तुमची पदावली काय कधीच चुकणार नाही. ट्राय करा. पहिल्याचं उत्तर काय येते चॅट बॉक्समध्ये सांगा, है ना, गडबड करू नका. ठीक आहे, सर्वांनी लवकर झटपट लटलट करा. पाचवी नवोदयची तयारी करीत असाल तर प्ले स्टोअरवरून Navodaya Guru app download करा. ठीक आहे, recorded video plus live meeting batch आहे. ठीक आहे भाऊ, पदावलीचं गणित बघूयात आणि चला सुरुवात करूयात. काय उत्तर आलं तुमचं बघा, बारा भागिले म्हणजे छेद, लक्षात ठेवा, बारा भागिले म्हणजे छेद चोवीस कंचे भागोबेव. आधी भागाकार करायचा, मग गुणाकार, मग बेरीज वजाबाकी. पदावलीचं सूत्र काय, कंचे म्हणजे कंसाचं, इथं कंस नाही, भागोबेव, पहिल्यांदा भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज वजाबाकी. अवघड काय, भागाकार मग गुणाकार मग बेरीज वजाबाकी. बारा भागिले म्हणजे छेद चोवीस, पुढचं खरकट जशाल तसं गुणिले आठ अधिक पंधरा वजा सात. ठीक आहे, चला आता भाग द्या. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, एवढं कळालं? ठीक आहे, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, दोन न आठला भाग द्या, याचा गुणाकार नाही बरं, हे वरी हे खाली हे, याच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक असते, याच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक असते. दोन न आठला भाग द्या, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. ठीक आहे, टू फोरचा एट, खालचा एक वरचा एक कटला, उत्तर आलं याचं फक्त आणि फक्त चार. ठीक आहे, उत्तर किती आलं, चार अधिक पंधरा वजा सात. आता इथून तर पुढे सगळ्यांना येणार. ठीक आहे, इथून तर पुढे सगळ्यांना येणार, बिलकुल येणार. ठीक आहे, इथं बघा बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बेचोक आठ. ठीक आहे, चार उत्तर आलं, चार अधिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, एकोणीस मधून सात गेले ट्वेल्व, बारा हे उत्तर आलं पहिल्याचं. चॅट बॉक्स मध्ये सांगा कोणाकोणाचं उत्तर बारा आलं. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघ भाऊ, पदावलीचा हा अत्यंत महत्वाचा प्रश्न बघ आता. ठीक आहे, आणि हे पण तसाच आहे, दहा भागिले म्हणजे छेद तीस, कळालं का नाही, है ना, दहा भागिले म्हणजे छेद तीस गुणिले बघा, दहा भागिले म्हणजे छेद तीस गुणिले बारा है ना, वजा एक अधिक पाच.
भाग दे भाऊ आता. ए मा- माशी, तूने क्या हमारी हमारा तूने तो खेल ही बिगाड़ दिया. ठीक आहे, चला. दहा एक दहा, दहा त्रिक तीस. लक्ष द्या. दहा एक दहा, दहा त्रिक तीस, दहा एक दहा, दहा त्रिक तीस, दहा एक दहा, दहा त्रिक तीस. तीन न भाग द्या बाराला. याच्या खाली काही नसते म्हणजे छेद एक असते. तीनचा पाडा बारा पर्यंत म्हणा. तीन एक तीन, सात तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, चार आलं. एक खालचा एक वरचा एक कटला. मग काय काय खरकट उरलं? चार वजा एक अधिक पाच. सांगा मग, चारातून एक गेला तीन, चारातून एक गेला तीन, तीन आणि पाच किती? आठ. ठीक आहे, हे उत्तर आलं. बर, नंतरचा प्रश्न बघ भाऊ. आता हे प्रश्न आहे, तसाच करा हे पण. ठीक आहे. नऊ भागिले म्हणजे छेद, नऊ भागिले म्हणजे छेद, तीन भागिले म्हणजे छेद लिहा तरच येणार.